आज आपण दुकानातून पाण्याच्या बाटल्या सहजपणे खरेदी करतो. प्रत्येक ब्रँडची स्वतःची ओळख आणि किंमत असते. पण 1960च्या दशकात भारतात बाटलीबंद पाण्याची कल्पनाही फारशी कोणाच्या डोक्यात नव्हती. जर तेव्हा कोणी सांगितलं असतं की भविष्यात लोक विकत घेऊन पाणी पिणार आहेत, तर कदाचित हास्यास्पद वाटलं असतं. पण आज प्रत्येक स्टेशनवर, दुकानात आणि रेस्टॉरंट्समध्ये पाण्याच्या बाटल्यांचा ढीग दिसतो. सुरुवातीला फक्त पंचतारांकित हॉटेल्सपुरता मर्यादित असलेला हा व्यवसाय आज कोट्यवधी रुपयांचा उद्योग बनला आहे. या व्हिडिओमध्ये आपण भारतात बाटलीबंद पाण्याच्या उद्योगाचा उदय, बिस्लरीने आणलेली क्रांती आणि या उद्योगाने केलेला प्रवास याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासोबतच तुमच्यापैकी अनेकांनी पाहिलं असेल की पाण्याच्या बाटल्यांना जे झाकण असतं ते पांढरं, निळं, काळं, हिरवं, पिवळं अशा वेगवेगळ्या रंगात पाहायला मिळतं. या वेगवेगळ्या रंगामध्ये नेमकं काय लॉजिक आहे, झाकणांचे ते वेगवेगळे रंग नेमकं काय सूचित करतात, ते सुद्धा आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर भारतातील बाटलीबंद पाण्याचा इतिहास हा खूपच मनोरंजक आणि बदलत जाणार आहे. आज आपण सहजपणे विकत घेतो त्या बाटलीबंद पाण्याची सुरुवात काही दशकांपूर्वी झाली. 1965मध्ये भारतात सर्वप्रथम बाटलीबंद पाण्याची ओळख झाली. या संकल्पनेचा प्रारंभ एका इटालियन उद्योजक फेलिस Bisleri यांनी केला. त्यांनी भारतात शुद्ध पाण्याच्या बाटल्या विकण्याची संकल्पना मांडली आणि तिथूनच भारतात बाटलीबंद पाण्याचा प्रवास सुरू झाला. फेलिस Bisleri यांनी स्थापन केलेली Bisleri ही मूळतः इटालियन फार्मास्युटिकल कंपनी होती, ज्यात मलेरिया विरुद्ध औषधं तयार केली जात होती. पण फेलिस Bisleri यांच्या मृत्यूनंतर डॉक्टर सेजारी रॉझी यांनी कंपनी चालवली आणि त्यांनी आपल्या मित्र खुसरू संतूक यांच्या सहकार्याने 1965मध्ये मुंबईतील ठाणे येथे भारतातील पहिला bisleri water plant सुरू केला. सुरुवातीच्या काळात बाटलीबंद पाणी हे केवळ उच्चभ्रू लोकांसाठी आणि पंचतारांकित हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्समध्येच उपलब्ध होतं. ते काचेच्या बाटल्यामध्ये विकलं जायचं आणि त्याची किंमत जास्त असल्यामुळं सामान्य माणूस ते विकत घेण्याचा विचारही करत नव्हता. पण पुढे 1969मध्ये पार्ले समूहाचे जयंतीलाल चव्हाण यांनी Bisleri कंपनी 4 लाख रुपयांना विकत घेतली. त्यावेळी Bisleri कंपनी आर्थिक अडचणीत होती आणि भारतातून बाहेर पडण्याच्या विचारात होती. जयंतीलाल चव्हाण यांचे पुत्र रमेश चव्हाण यांनी बाटलीबंद पाण्याच्या व्यवसायातील भविष्यातील क्षमता ओळखली आणि त्यांनी बिस्लरीला एक प्रतिष्ठित ब्रँड म्हणून पुढे आणलं. सुरुवातीला काचेच्या बाटल्या वापरल्या जात होत्या, पण 1880च्या दशकामध्ये कंपनीने PET म्हणजेच प्लास्टिकच्या बाटल्यांचा वापर सुरू केला. त्यामुळे उत्पादन हलकं झालं, वाहून नेणं सोपं झालं आणि किंमतही कमी झाली. त्यामुळे ते सामान्य लोकांपर्यंत पोहोचू शकले. रमेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली बिस्लरीने वेगाने वाढ केली, इतकी की बाटलीबंद पाण्याचा समानार्थी शब्दच Bisleri झाला. कोणताही ब्रँड असला तरी लोक त्याला Bisleri म्हणूनच ओळखू लागले.
आता सध्याची स्थिती कशी आहे तेही जाणून घेऊयात. तर Bisleri च्या यशानंतर अनेक देशी आणि आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी भारतात बाटलीबंद पाण्याच्या व्यवसायात प्रवेश केला. यामध्ये किनले, ॲक्वेफिना, बेली आणि किंगफिशर यांसारख्या मोठ्या ब्रँडचा समावेश आहे. जलप्रदूषणाच्या वाढत्या चिंतेमुळं आणि आरोग्याच्या जागृतीमुळं बाटलीबंद पाण्याची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली. त्यामुळे हा व्यवसाय कोट्यावधी रुपयांचा झाला. सरकारनेही यात लक्ष घालून BIS अर्थात भारतीय मानक ब्युरो यांसारख्या संस्था बनवून पाण्याच्या दर्जासाठी कडक नियम लागू केले. पण या उद्योगाचा आणखीन एक रंजक भाग म्हणजे पाण्याच्या बाटल्यांवरील झाकणांचे रंग. आपण जेव्हा पाण्याची बाटली घेतो तेव्हा आपलं लक्ष नेहमी ब्रँड, किंमत किंवा फक्त गरज याकडेच जातं. पण जर का तुम्ही थोडंसं बारकाईनं पाहिलं तर लक्षात येईल की काही बाटल्यांची झाकणं निळी, काही पांढरी, काही हिरवी तर काही काळी असतात. ही झाकणं फक्त दिसायला छान वाटावीत म्हणून ती रंगीत ठेवलेली नसतात, तर यामागं खास कारण असतं. बहुतेक वेळा झाकणाचा रंग आपल्याला त्या पाण्याच्या प्रकाराबद्दल किंवा गुणवत्तेबद्दल माहिती देतो. अर्थात प्रत्येक कंपनीचे नियम वेगवेगळे असले तरी सामान्यतः काही रंग ठराविक अर्थ दर्शवतात. पहिला रंग म्हणजे पांढरं झाकण. जर बाटलीला पांढरं झाकण असेल तर त्यातलं पाणी सहसा फिल्टर केलेलं म्हणजेच प्रक्रिया करून शुद्ध केलेलं असतं. हे पाणी RO, UV किंवा इतर तंत्रज्ञानाने स्वच्छ केलं जातं. पिण्यास योग्य असतं, पण त्यातील नैसर्गिक खनिजं थोडी कमी होतात. सामान्य घरगुती वापरासाठी हे योग्य मानलं जातं. दुसरं आहे निळं झाकण. बहुतेकदा निळ्या झाकणाची बाटली म्हणजे त्यात असलेलं पाणी हे मिनरल वॉटर किंवा स्प्रिंग वॉटर असतं. हे पाणी नैसर्गिक झऱ्यामधून, डोंगरामधून मिळवलेलं असतं आणि त्यात नैसर्गिक खनिजं भरपूर असतात. हे पाणी फक्त शुद्धच नाही तर आरोग्यासाठी सुद्धा फायदेशीर मानलं जातं. थोडं महाग असतं पण दर्जेदार असतं. पुढचं आहे काळं झाकण. काळं झाकण पाहिलं की समजावं की बाटली खास आहे. काळ्या झाकणाच्या बाटलीत असतं अल्कलाईन वॉटर, ज्याचं pH level जास्त असतं. म्हणजे हे पाणी शरीरातील आम्लता कमी करण्यासाठी मदत करतं. त्यामुळे ते डिटॉक्स वॉटर म्हणूनही ओळखलं जातं. हे पाणी देखील थोडंसं महागडं आहे, पण आरोग्यासाठी खूपच उपयुक्त आहे. म्हणूनच अनेक सेलिब्रिटींचं ते फेवरेट आहे. पुढचं आहे हिरवं झाकण. हिरव्या झाकणाची बाटली पाहिली तर असं समजावं की ती फ्लेवर्ड वॉटर म्हणजे स्वादयुक्त पाण्याची आहे. यामध्ये लिंबू, बेरी, पुदिना किंवा इतर फळांचे सौम्य स्वाद मिसळलेले असतात. काही वेळा यात साखर किंवा कृत्रिम स्वाद असतो. हे पाणी पिण्यास मजेशीर पण सारखं पिणं टाळावं, कारण नैसर्गिकपणा थोडासा कमी असतो. पुढचं आहे पिवळं किंवा लाल झाकण. हे झाकण म्हणजे सरळ सरळ एनर्जीचा डोस असतो. या बाटल्यामध्ये व्हिटॅमिन आणि इलेक्ट्रोलाइट्स युक्त पाणी असतं. खेळाडू, जिम करणारे किंवा उन्हात काम करणाऱ्यांसाठी ते उपयोगी असतं. सामान्य पाण्यापेक्षा यात जास्त पोषण मूल्य असल्यामुळं शरीराचा थकवा लवकर दूर होतो. जरी झाकणांचे हे रंग बरंच काही सांगत असले तरी प्रत्येक कंपनीचा रंग वापरण्याचा नियम वेगळा असतो. काही ब्रँड्स फक्त आपल्या लोगोशी जुळण्यासाठी रंग निवडतात. त्यामुळं पाण्याच्या बाटलीवरचं लेबल नीट वाचणं महत्त्वाचं आहे, कारण त्यावर पाण्याचा प्रकार, शुद्धता आणि खनिजांची माहिती दिलेली असते. थोडक्यात बाटलीबंद पाण्याचा इतिहास हा एका महागड्या आणि मर्यादित उत्पादनापासून सुरू होऊन आजच्या काळात प्रत्येक गल्लीत आणि दुकानात उपलब्ध असलेल्या रोजच्या गरजेच्या वस्तूमध्ये बदलल्याचा प्रवास आहे. या प्रवासाला Bisleri आणि चव्हाण कुटुंबाच्या दूरदृष्टीने एक वेगळी दिशा दिली. जरी आज अनेक ब्रँड्स बाजारात उपलब्ध असले तरी या उद्योगाची सुरुवात आणि वाढ बिस्लेरीमुळेच झाली. तसंच पाण्याच्या बाटल्यांच्या झाकणांच्या रंगामागं एक सांकेतिक भाषा आहे, जी आपल्याला सांगते की आपण नेमकं काय पित आहोत. म्हणूनच पुढच्या वेळी पाण्याची बाटली उचलताना फक्त ब्रँड आणि किंमत न पाहता त्या झाकणाकडेही एक कटाक्ष टाका, कारण त्या छोट्याशा झाकणाखाली एक मोठी कहाणी दडलेली असते. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.